नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर माझी आजची भाजी रेसिपी आहे कारल्याची भाजी. तर मी इथे 3 कारले घेतलेले आहेत. 3 कारले धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्याच्या नंतर त्याला बारीक बारीक असं स्लाईससारखं चिरून घ्यायचे. चिरल्याच्या नंतर त्याला थोडंसं भाजून घ्यायचे, थोडंसं चांगले भाजून घ्यायचे. नंतर पातेलं ठेवायचे, तेल टाकायचे, तेलाला थोडं गरम होऊ द्यायचे. तोपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करा, शेअर करा आणि कमेंट पण करायला विसरू नका. नंतर त्याच्यामध्ये कांदा, कांद्याची पात, अद्रक लसणाची पेस्ट हे टाकायचं आणि त्याला ब्राऊन कलर येऊ द्यायचा. थोडंसं ब्राउनिश कलर झाला, थोडंसं हलवत राहायचं आहे म्हणजे ते करपू नये त्याच्यामुळे. आणि थोडंसं ब्राउनिश कलर झाला त्याच्यामध्ये टमाटर टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्याने थोडासा फ्लेवर अलग येतो, त्यामुळे कोथिंबीर टाकायची. नंतर ना हळद टाकायची, थोडीशी चटणी टाकायची 2 चमच आणि मीठ टाकायचं. मीठ टाकल्याच्या नंतर थोडंसं कलर करायचं आणि त्याच्यामध्ये कारले आपण टाकून द्यायचे. कारल्याला थोडंसं गरम होईपर्यंत म्हणजे भाजून घ्यायचे, त्याला खरपूस भाजायचे तेल टाकून. ते भाजल्याच्या नंतर ना ते गरम टाकून द्यायचे पातेल्यामध्ये आणि त्याला थोडंसं मिक्स करायचे. मिक्स केल्याच्यानंतर ना थोडंसं वाफळ द्यायचे. वाफळ दिल्याच्यानंतर गरम होऊ द्यायचे. ते झाल्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, थोडासा मसाला टाकायचा. मसाला टाकल्याच्यानंतर ना थोडंसं अजून थोडंसं मिक्स करायचे आणि असेच थोडंसं 5 मिनटं भाजीला गॅसवर ठेवायचे. असेच 5 मिनटं वाफळ द्यायचे. वाफळ दिल्यानंतर ना आपली भाजी ही तयार झालेली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. Thank you video पाहिल्याबद्दल.